न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर तालुक्यातील राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या जोर्वे गावच्या ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचाराचा आरोप करत सत्ताधारी आणि विरोधक पंचायत समिती संगमनेर या ठिकाणी समोरासमोर आले. वारंवार निवेदन देऊन आणि पत्रव्यवहार करून प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतली नाही, त्यामुळे आम्हाला इथे येऊन जन आक्रोश मोर्चा काढावा लागला, असे जोर्वे गावचे उपसरपंच बादशाह बोरकर यांनी सांगितलं आहे.
गोरगरीब जनतेचा पैसा खाणाऱ्यांची चौकशी, सामान्य जनतेचा पैसा खाणाऱ्यांची चौकशी, पैसा खाणाऱ्यांचं करायचं काय? दलितांचा पैसा खाणाऱ्यांचं करायचं काय? आदिवासींचं काय? ग्रामपंचायतीचे पैसे खाणाऱ्यांचं करायचं काय? पैसे खाणाऱ्यांचं करायचं काय?
ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, त्याची निष्पक्षपणे चौकशी व्हावी याकरता प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदनं दिली आहेत, परंतु आम्हाला तारखावर तारखा दिल्या जातात. ही प्रशासनाला शेवटची मुदत असेल. आम्ही केलेल्या आरोपांची दखल जर आता प्रशासनाने घेतली नाही तर पुढील मोर्चा हा संपूर्ण गावाला सोबत घेऊन विधान भवनावर केला जाईल. ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयांच्या वस्तू कागदोपत्री खरेदी केल्या, परंतु प्रत्यक्षात अशा वस्तू गावात आलेल्या नाहीत. गावामध्ये बाकडे बसवणे, ग्रामपंचायत मेडिक्लोर खरेदी, नल जल मित्र मानधन, कचराकुंडी खरेदी यामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. याविषयी चौकशी करायला गेलो तर राजकीय दबावाखाली कोणतीच चौकशी केली जात नाही. प्रश्न विचारले तर उत्तर दिले जात नाही, दमबाजी केली जाते. प्रशासनाने आम्हाला मुदत दिली, त्या मुदतीमध्ये जर निष्पक्ष चौकशी झाली नाही तर आम्ही मात्र विधान भवनावर मोर्चा घेऊन जाणार, असे यावेळी बोरकर म्हणाले. यावेळी दोन्ही गटांकडून मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात आल्या. यावेळी सरपंच प्रीती दिघे म्हणाले की चाळीस वर्ष सत्ता असूनही त्यांना चाळीस कामं जमली नाही आणि आता गावातील महत्त्वाचे आणि मोठे मोठे विकास काम आम्ही आमदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या माध्यमातून सुरू केले आहेत. सुसज्ज अशी ग्रामपंचायत कार्यालय, tractor, trolley, tanker, blower, ambulance, hospital, Amarrath, गावातील रस्ते, स्ट्रीट लाईट, सोलर लॅम्प, नाल्या, नवीन ट्रान्सफॉर्मर, पाणी पुरवठा, वैयक्तिक लाभाच्या योजना अशा विविध प्रकारची विकास कामे चालू आहेत. तसेच गावातील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळ्याचे काम सुरू होत आहे आणि साहेबही कोणत्या कामाला नाही म्हणत नाही. त्यांनाही माहीत आहे आम्ही चुकीचं काही करणार नाही, म्हणून हे विरोधकांना देखवत नाही. जनतेचं काही देणं घेणं त्यांना नाही. नेहमी प्रत्येक कामात अडथळा आणायचा, गावाचा झालेला विकास त्यांना बघवत नाही, म्हणून आम्ही भ्रष्टाचार केला असे सोशल मीडियावर टाकून ते आम्हाला बदनाम करतायत. खबरदार, जर महिला सरपंच आहे म्हणून काही आरोप तुम्ही करत असाल तर आम्ही काही खोटे आरोप सहन करणार नाही.
इतक्या वर्ष तेच केलं, जनतेला कायम वेठीस ठेवलं, आता बस करा. काही विघ्नसंतोषी तस्करांचे दोन नंबरचे धंदे बंद झाल्याने त्यांची अवस्था अशी झाली आहे, असा आरोप यावेळी सरपंच यांनी बोलताना केला आहे. प्रशासनाला आमचं नेहमीच सहकार्य असेल आणि विनंती आहे की लवकरात लवकर जे काही भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत त्याची चौकशी करावी आणि जर आरोप सिद्ध झाले नाही तर ज्या ज्या व्यक्तीने आमच्यावर आरोप केले त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली.
आरोप करत आणि
दोन्ही गटांकडून गट विकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दोन्ही गट आमनेसामने आल्यामुळे परिस्थिती चिंताजनक बनली होती, परंतु पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला होता. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.